नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल मराठी उखाणे पाहणार आहोत. अगदी सोपे, छोटे आणि लक्षात राहतील असे उखाणे आहेत. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर एक. जमल्या साऱ्या जणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने. जमल्या साऱ्या जणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने. संसाराचा रथ चालवेन मी रावांच्या साथीने. संसाराचा रथ चालवेल मी रावांच्या साथीने. उखाणा नंबर दोन. दही दूध तूप आणि लोणी. दही दूध तूप आणि लोणी. रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. रावांचे नाव घेते मी त्यांची राणी. उखाणा नंबर तीन. मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात हस्याला येतं उधाण. मित्रमैत्रिणींच्या मेळ्यात हस्याला येतं उधाण. शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण. शब्दांचे सुटतात बाण, जीव होतो हैराण. पण हळूच सांगते कानात, राव आहेत माझ्या जीव की प्राण. हळूच सांगते मी कानात, राव आहेत माझे जीव की प्राण. उखाणा नंबर चार. एका वर्षात महिने असतात बारा. एका वर्षात महिने असतात बारा. रावांच्या नावातच सामावले आहे आनंद माझा सारा. रावांच्याच नावात सामावला आहे आनंद माझा सारा. उखाणा नंबर पाच. तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना. तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना. रावांना दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराला प्रार्थना. रावांना दीर्घायुष्य लाभो हीच परमेश्वराला प्रार्थना. उखाणा नंबर सहा. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा नंबर सात. जीवन म्हणजे सुखदुःखांचा खेळ. जीवन म्हणजे सुखदुःखांचा खेळ. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची झाली वेळ. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाची झाली वेळ. उखाणा नंबर आठ. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवा दिवशी.
उखाणा नंबर नऊ. आईसारखी माया जगात नसते कुणाला. आईसारखी माया जगात नसते कुणाला. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या सणाला. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या सणाला. शेवटचा उखाणा, उखाणा नंबर दहा. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.